आज मी करलीचं कालवण आणि करलीची फ्राय तयार करणार आहे. अशा दोन डिश तयार करणार आहे. हे कालवण खूप छान होतं चवीला आणि फ्रायसुद्धा छान लागते कुरकुरीत. जरी करली ही काटेरी असली तरी ती चवीला खूप छान लागते. असे करलीचं कालवण आणि करलीची फ्राय आता तयार करूया. पण रेसिपी आवडली तर like, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी करलीचं कालवण आणि करलीची फ्राय तयार करणार आहे. फ्राय छान कुरकुरीत होते आणि कालवण खूप छान चविष्ट लागतं. तुम्ही जर आता कालवण खाल्लं तर त्याची चव लागतेच, पण जर हे कालवण शिळं झालं, दुसऱ्या दिवशी खाल्लं तर ह्याची चव अधिक दुप्पट वाढते. अशी छान अशी करलीचं कालवण आणि करलीचं फ्राय तयार करणार आहे. ह्याला थोडे काटे असतात, पण जरा जपून खाल्लं तर छान लागते ही मच्छी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी करली घेतलेली आहे. ही करली एकदम मोठी आहे, कॅमेऱ्यात सुद्धा ही करली बसत नाही, एवढी मोठी आहे. 2 किलोपेक्षा जास्त आहे आणि ही करली एकदम फ्रेश आहे, अशी एकदम चमकते, तेजदार दिसते. आणि जी रुंदीला करली असते तिची चव छान लागते. ही अशी रुंद करली आहे, त्याच्यामुळे ही चविष्ट लागणार आहे ह्याची फ्राय आणि कालवण. आणि जी अशी उभी करली असते त्याची थोडी चव कमी लागते. म्हणून जे नेहमी तुम्ही जर बाजारात गेलात तर करली आणायची असेल तर अशी रुंदीला जी करली असेल रुंद तीच घ्यायची आहे. त्याची चव अगदी बघा वेगळी लागेल. आणि एकदम ही फ्रेश करली आहे, अशी मोठी. आता ही करली आहे ती कापून घेणार आहे. ही करली आहे ती आता कापून दाखवणार आहे. ती मोठी आहे पण मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी अखंड आणली आहे बाजारातून, कापून वगैरे आणलेली नाही. इथून हे पहिल्यांदा डोकं आहे ते असं कापून घ्यायचं आहे. असं हे डोकं आहे ते पहिल्यांदा कापून घेतले. आता लक्षात येईल तुम्हाला किती फ्रेश करली आहे ती. आणि इथे कापताना जरा हळू कापून घ्यायची आहे, कारण का अंडी वगैरे असतात ह्या करलीमध्ये, म्हणून सावकाश कापून घेणार आहे. तर डोकं कापून झालेलं आहे. आता करली ही अशी पकडून घ्यायची आहे, उलट सुलट ह्याचे तुकड्या करून घ्यायचे आहेत पाहिजे त्या आकाराच्या. तर इथून कापून घेते, अशी कापून घ्यायची. पुन्हा इकडनं कापून घ्यायची आहे.
करली कापून स्वच्छ धुवून झालेली आहे. थोड्याशा ज्या तुकड्या केलेल्या आहेत त्याची फ्राय करणार आहे आणि थोडासा कालवण किंवा रस्सा तयार करणार आहे. आता ह्या फ्रायला सगळे साहित्य लावून घेणार आहे. इथे आता पहिल्यांदा हळद घेणार आहे. आता नेहमी मच्छीची फ्राय करताना हळदीचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. आता इथे 1 चमच मी हळद घेणार आहे आणि इथे आलं, लसण, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर हे मिक्सरला बारीक केलेलं आहे. तेव्हा बारीक करताना पाणी वगैरे घ्यायचं नाही. आणि लसण 10-12 पाकळ्या घ्यायच्या, जशी मच्छी असेल त्या अंदाजे लसण आणि आलं घ्यायचं आहे. आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, ते मिक्स करून घेणार आहे. तर हळद आणि ती पेस्ट लावून झालेली आहे. छोटा 1 चमच घरगुती मसाला आणि अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर टाकली तर जरा फ्रायची वेगळी चव लागते, म्हणून नेहमी फ्राय करताना मिरची पावडर थोडी तरी घ्या. आणि इथे चिंचेचं पाणी, चिंचेचं पाणी नसेल तर लिंबाचा रस टाकला फ्रायला तरी चालेल, पण काळवणात मात्र चिंचेचंच पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता मसाले आहेत ते करलीला लावून झालेले आहेत. आता ही मच्छी आहे ती मी फ्रीजमध्ये 10 मिनटं ठेवून देणार आहे. कधी पण फ्राय करताना जेव्हा मसाले वगैरे लावून झाल्यानंतर फ्रीजमध्ये 10 मिनटं तरी निदान ही मच्छी आहे ती ठेवून द्यायची आणि तेव्हापर्यंत मी कालवण तयार करून घेणार आहे. फ्रीजमध्ये ठेवून देते. तर कालवण तयार करणार आहे. कालवणासाठी जे तुकड्या ठेवून दिलेल्या त्या ह्याच डिशमध्ये मी घेतलेल्या आहेत आणि त्याला फक्त पहिल्यांदा मी हळद लावून घेणार आहे. थोडीशी अर्धा चमच हळद लावून घ्यायची. हळद लावून 5 मिनटं ठेवून देणार आहे. तोपर्यंत कोथिंबीरचं वाटण तयार करून घेणार आहे. आता हे वाटण करून घेणार आहे. इथे मी एक टोमॅटो घेतलेला, थोडी कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे आणि लसण घेतलेलं आहे 4 पाकळ्या. आणि हे वाटण करताना मी खोबरं घेणार नाही, हे असंच वाटण करणार आहे. ह्याचाच रस्सा किंवा काळवण छान होतं. मी खोबऱ्याचा किंवा कांद्याचा वापर करणार नाही.
पहिल्यांदा मी कालवण तयार करणार आहे. त्याच्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये तेल घालून घेणार आहे. जेवढं रस्सा बनवायचा आहे तेवढं त्या प्रमाणानुसार तेल घालून घेणार आहे. तर तेलामध्ये हे लसण घालून घेणार आहे. लसण खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं, थोडं लसण जास्तच घेतलेलं आहे मी. आणि अर्धा चमचा हळद, हळद मच्छीला लावलेली, पण फोडणीमध्ये सुद्धा हळद घातलीत तर त्या हळदीची सुद्धा वेगळी चव लागते कालवणाला. आणि लसण छान असं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लसण कुरकुरीत झालेलं आहे आणि असं झाल्याशिवाय लसण त्याच्यामध्ये मच्छी टाकायची नाही. मी मच्छी टाकून घेते. थोडंसं पाणी घालून घेणार आहे. वाटण घालून घ्यायचं आहे कोथिंबीर आणि टोमॅटोचं एकदम बारीक केलेलं. थोडंसं पाणी घालून घेणार आहे. मसाला घालून घेणार आहे. एक मोठा चमचा मसाल्याचा घालायचा आहे आणि एक हिरवी मिरची. हिरवी मिरचीची रश्श्याला थोडी जरा वेगळी चव लागते, म्हणून कालवण करताना मच्छीचा एक हिरवी मिरची टाकायची आहे नेहमी. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आणि चिंचेचं पाणी, हे कालवणामध्ये चिंचेचं पाणी घालायचं. चिंचेचं पाणी जर घातलं नाही तर त्याला चव लागत नाही एवढी मच्छीला, म्हणून चिंचेचं पाणी घालायचं आहे. आणि ही चिंच बाजारामध्ये सहज उपलब्ध होते. आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. आणि वाटण खोबरं घातलेलं नाही तरीसुद्धा हे कालवण आहे ते जाडसर होतं, छान होतं, चवीला छान लागतं. तर झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा. कालवण व्हायला जास्त काही वेळ लागत नाही. तर मच्छीचा रस्सा उकळतोय तोपर्यंत फ्रायची तयारी करून घ्यायची आहे. तर फ्रीजमध्ये ठेवून 10 मिनटं झालेली आहेत. मस्त असे फ्रायला मसाले, ही मच्छीला मसाले वगैरे मुरलेले आहेत त्याच्यामध्ये, म्हणून फ्रीजमध्ये ठेवायचं असतं, कारण का त्या मच्छीमध्ये मसाले पूर्ण जातात आणि त्या मच्छीला वेगळी अजून अधिक चव लागते. आता या मच्छीला मी तांदळाचं पीठ लावणार आहे करलीला. थोडंसं तांदळाचं पीठ आणि जास्त तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी जर तांदळाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रव्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे तांदळाच्या पिठापेक्षा. आणि इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. एकदम तो जाड येतो रवा, तो घ्यायचा नाही मच्छीला लावताना, बारीक रवाच घ्यायचा आहे. हे मिक्स करून घेते आणि हे तुकड्यांना लावून घेणार आहे. तर फ्राय तयार करून घेणार आहे. आता कालवण तयार झालं की नाही ते बघूया. मस्त छान उकळी आलेली आहे कालवणाला आणि खोबऱ्याचं वाटण नाही घातलं तरीसुद्धा घट्ट झालेलं आहे आणि खूप छान खमंग वास येतोय, कारण का करली ताजी होती म्हणून छान वास येतोय. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे रस्सा तेवढा तुम्ही करू शकता. आता मला हा एवढाच मी पुरेसा आहे. मी आता गॅस बंद करून घेणार आहे. अगदी खूप छान लागतं हे करलीचं कालवण. आत्ता खाल्लं तर चव लागतेच, पण जसं दुसऱ्या दिवशी जर हे करलीचं कालवण खाल्लं, जसं शिळं झालं कालवण, तर त्याला अजून अधिक चव लागते दुप्पट. एवढं छान करलीचं कालवण लागतं. आता मी गॅस बंद करून घेते. 10 मिनटं लागतात कालवण तयार व्हायला. आता फ्राय करून घेणार आहे. ह्या तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की चेक करून बघायचं, थोडंसं पीठ आहे ते टाकून बघायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम मी स्लो करणार आहे. आणि ही मच्छी आहे, ह्या मच्छीला हे पीठ आहे ते लावून घेणार आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच सावकाश फ्राय तयार करून घ्यायची आहे. फ्राय आहे, ही मच्छी आहे ती तव्यामध्ये घालून झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. आणि 2-3 मिनिटांनी एका खालून तयार झाली की उलट करून घ्यायची आणि 3-4 वेळा तरी उलट सुलट करून घ्यायची आहे, तेव्हा ती फ्राय आहे ती तयार होते. आणि मी हे फोडणीमध्ये तेलामध्ये लसण घातलेलं नव्हतं, कारण का लसण मी तुकड्यांना लावलेलं होतं, म्हणून लसण तेलामध्ये घालायचं नाही. हे असं जर लावलं तुकड्यांना तर थोडी लसणाची जरा अजून वेगळी चव लागते आणि तेलामध्ये टाकलं तर ते लसण करपतं, त्याच्यामुळे मच्छीलाच लसण लावून घ्यायचं आहे. आता उलट करून घेणार आहे.
अशी मस्त छान झालेली आहे, कुठेही तव्याला चिकटलेलं नाही मसाला. हे तांदळाचं पीठ आणि रवा लावल्यामुळे मसाला वगैरे चिकटत नाही. आणि रवा हा बारीकच घ्यायचा आहे, जाड असेल तर तो जास्त असं हे होतो थंड झाल्यानंतर फ्राय. तर सगळी मच्छी आहे ती उलट करून घेतलेली आहे, कुठेही चिकटलेली नाही तव्याला. आणि ही करली आहे ती काटे असतात त्याच्यामध्ये, पण जरा ही मच्छी अशी उलटसुलट करून कापलीत तर ते काटे असे सरळ निघतात आणि खाताना व्यवस्थित येतात. आणि जरी काटे असले तरी चविष्ट लागते, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि करली तुम्हाला हे मच्छीची करलीच्या कालवण किंवा फ्राय करता येत असेलच, तरीसुद्धा मी ही रेसिपी दाखवलेली आहे आज. आता करलीची फ्राय आहे ती तयार झालेली आहे, आता मी काढून घेणार आहे. आणि ही फ्राय तयार व्हायला 7-8 मिनटं जातातच, जास्तच पण कमी नाही. आणि करलीची सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी उलटसुलट करूनच मग ती तयार होते, लगेचच तयार होत नाही. आता ही फ्राय तयार झालेली आहे, ही काढून घेते आणि बाकी ती फ्राय आहे मच्छी आहे ती तळून घेणार आहे.
झणझणीत असं करलीचं कालवण तयार झालेलं आहे. वरती कालवण आला तरीसुद्धा छान आलेली आहे, खूप चविष्ट लागतं हे कालवण. आणि फ्रायसुद्धा बाजूला तयार झालेली आहे, मस्त कुरकुरीत, वरून कुरकुरीत आणि आतून असं मऊसर, अशी खूप छान लागते ही फ्राय. डिशसुद्धा ही दिसायला किती खूप अप्रतिम दिसतोय. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.